नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
मी ॲडव्होकेट खटाटे शिवाजी. येत्या पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण आणि पुणे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, पुरंदर तालुका विधी सेवा प्राधिकरण यांच्या संयोजनाने पुरंदर तालुक्यामध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील जे वंचित असतील, आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी, त्यांचा आर्थिकदृष्ट्या सर्वांगीण विकास होण्यासाठी अनेक राज्य शासनाच्या खात्यामार्फत वेगवेगळ्या योजना आहेत आणि त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी हा कार्यक्रम पुरंदर तालुक्यातील वाघिरे महाविद्यालय सासवड या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या शिबिराचा मुख्य उद्देश म्हणजे समाजातील आर्थिकदृष्ट्या जे दुर्बल घटक आहे त्यांचे आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण होण्यासाठी ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, शेतकऱ्यांसाठी योजना आहेत, आर्थिक दुर्बल घटकांसाठी योजना आहेत, महिलांसाठी योजना आहेत, अपंगांसाठी योजना आहेत, अशा सर्व लोकांसाठी ह्या कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामध्ये वेगवेगळ्या आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण होण्यासाठी आणि सबळ होण्यासाठी ज्या ज्या योजनामार्फत लाभ मिळालेले जे लाभार्थी आहेत त्यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे आणि त्यांना त्या ठिकाणी त्या योजनांच्या मार्फत ज्या सुविधा पुरवलेल्या आहेत त्यांचं वाटप करण्यात येणार आहे. आणि ज्या या योजनेत ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत परंतु काही अडीअडचणी त्या फॉर्ममध्ये आलेल्या आहेत, त्या अडचणी दूर करून त्या अडचणींना अडचणी दूर करून त्यांना त्या ठिकाणी तात्काळ त्या योजनेचा लाभ मिळवून देण्याचं कार्य काम या सर्व संबंधित खात्यातील सर्व अधिकारी वर्गांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. आणि यासाठी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती साहेब, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती साहेब, पुणे जिल्ह्याचे मुख्य न्यायमूर्ती साहेब, तसेच पुणे जिल्ह्यातील विविध तालुक्यातील आणि पुणे जिल्ह्यातील विविध त्यामध्ये सह सह दिवाणी न्यायालय, सह जिल्हा न्यायाधीश असतील, स वरिष्ठ न्यायाधीश असतील आणि सर्व तालुक्यातील जे न्यायाधीश असतील हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. महसूल खात्यातील अधिकारी यामध्ये कलेक्टर, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब आणि वेगवेगळ्या खात्यातील म्हणजे कृषी खात्यातील अधिकारी, पंचायत समितीतील अधिकारी त्यांच्यामार्फत देण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ या आर्थिकदृष्ट्या स आर्थिकदृष्ट्या मागास महिला आणि वेगवेगळ्या लोकांना कसा घेता येईल यासाठी मार्गदर्शन करणार आहेत आणि त्यासाठी त्या सुविधा उपलब्ध करून देण्याची तात्काळ सोय त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी आपण पुरंदर तालुक्यातील जिल्ह्यातील सर्व लाभार्थींनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे.
ही या ठिकाणी या पुरंदर तालुक्यातील विधी सेवा प्राधिकरणामार्फत तसेच सासवड बार असोसिएशन आणि पुरंदर तालुका पुरंदर तालुक्यातील न्यायालयामार्फत सर्वांना तशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यांचा लाभ घ्यावा यासाठी ह्या हे शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. धन्यवाद.